नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी IDTR Pune या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गेली अनेक वर्ष ब्रिस्टोन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि मिशलिन टायर कंपनी या कंपन्या IDTRमध्ये हेवी मोटर व्हेकलचं मोफत ट्रेनिंग देत आहेत. बरेचसे विद्यार्थी, साधारणतः 2,500-3,000 विद्यार्थी IDTRमध्ये प्रशिक्षण घेऊन आपल्या भारत देशाची सेवा करत आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये MSRTC असेल, त्यानंतर दिल्ली वगैरे असे वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्या ठिकाणचं ट्रान्सपोर्ट, पोलीस डिपार्टमेंट आणि स्टेट गव्हर्मेंटमध्ये बरेचसे विद्यार्थी आपली नोकरी करत आहे, काही व्यवसाय करत आहे. ही एक सुवर्ण संधी आहे की ज्यांचं शिक्षण 10वी झालेलं आहे, कमीत कमी 10वी शिक्षण पाहिजे आणि वयाची अट साधारणतः 20 ते 35पर्यंत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, त्यानंतर महिला भगिनींसाठी मोफत अवजड वाहन प्रशिक्षण IDTRमध्ये चालू आहे. IDTR या ठिकाणी आपल्याला 30 दिवसाचं मोफत प्रशिक्षण देऊन राहणं, जेवण, चहा, नाश्ता वगैरे सर्व देतं, राहण्याची सोय असते आणि बस असेल, ट्रक असेल, त्या ठिकाणी आपल्याला या वाहनांचं आपल्याला 407 वगैरे, तर ह्या वाहनांचं आपल्याला प्रशिक्षण मिळतं आणि हे प्रशिक्षण घेऊन आपणास सर्टिफिकेट दिले जाते आणि वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला स्किल वगैरे शिकायला मिळतात. माझं सर्वांना या ठिकाणी एक आव्हान आहे की महाराष्ट्रामधनं जेवढे बेरोजगार मुलं असतील, मुली असतील, IDTRमध्ये येऊन आपण आपलं प्रशिक्षण पूर्ण करू शकता, आपलं भविष्य उज्ज्वल करू शकता. गव्हर्मेंट नोकरी असेल, खाजगी नोकरी असेल किंवा आपला स्वतःचा व्यवसाय तुम्ही करू शकता. यासाठी आपणास अवजड वाहन प्रशिक्षणचं म्हणजेच हेवी मोटर व्हेकलचे आपल्याला लर्निंग लायसन किंवा परमनंट लायसन असणं अत्यंत गरजेचं आहे. वयाची अट मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे 20 ते 35पर्यंत चालू शकते आणि अवजड वाहन त्यामध्ये लर्निंग लायसन किंवा परमनंट लायसन बरीचशी या ठिकाणी आपले मित्रपरिवार कमेंट्समध्ये किंवा फोनवर बोलतात की सर लायसनची काय आवश्यकता आहे. तर ॲज पर मोटर व्हेकल ॲक्टनुसार कोणतंही वाहन आपल्याला जर शिकायचं असेल तर किमान लर्निंग लायसन, परमनंट लायसन जरी नसेल तरी लर्निंग लायसन असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि IDTR ही अशी संस्था आहे, संपूर्ण भारतामध्ये सर्वात मोठी असणारी संस्था, की या संस्थेमध्ये विना कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर पद्धतीने वाहन प्रशिक्षण दिलं जात नाही. त्यासाठी आपल्याकडं लर्निंग किमान लायसन असणं हे गरजेचं आहे. मी या आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याची लिंक पाठवून देत आहे. आपण ती लिंक ओपन करून त्या ठिकाणी आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, बरेचसे विद्यार्थी काय करतात, फक्त आपलं स्वतःचं नाव लिहितात, वडिलांचं किंवा आडनाव वगैरे लिहित नाही, पत्तासुद्धा फक्त गाव लिहितात, त्या ठिकाणी तालुका असेल किंवा जिल्हा असेल किंवा पिनकोड वगैरे हे लिहित नाही. तर कृपया अर्धवट माहिती भरू नका. अर्धवट माहिती जर आपण भरत असाल तर कदाचित आपलं या ठिकाणी ॲडमिशन होणार नाही. त्याच्यामुळं इथून पुढे आपला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि जो मोबाईल आपला चालू आहे. बरीचशी मंडळी काय करतात की कुठल्या तरी मित्राचा नंबर देतात आणि तो मित्र मग फोन वगैरे ज्यावेळेस IDTRमध्ये आपला नंबर लागतो फोन उचलत नाही. मग अशा केसमध्ये त्यानंतर मग त्या मुलाचा महिना दोन महिन्यानंतर पुन्हा कॉल येतो, सर माझं ॲडमिशन झालं नाही. तर IDTRमधून आपल्याला कॉल येत असतो, त्यासाठी आपण आपला जो चालू नंबर आहे तो नंबर देणं आवश्यक आहे आणि इतर कोणाचे नंबर देऊ नका, आपला स्वतःचा मोबाईल नंबर द्या आणि IDTRमधून आलेला जो कॉल असतो तो अटेंड करा. बऱ्याचशा वेळा आपला मोबाईल आउट ऑफ कव्हरेज असतो किंवा त्या ठिकाणी नेटवर्क वगैरे नसतं, त्यामुळं कदाचित कॉल वगैरे लागत नाही. तर अशा केसमध्ये मला तुम्ही व्हॉट्सअपवरती आपला मेसेज वगैरे पाठवू शकता. माझ्या वेळेनुसार मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आणि बऱ्याचशा वेळा काही मुलं रात्री 11 नंतर वगैरे फोन करत असतात किंवा पहाटे पहाटे 5:30-6 वाजता फोन करत असतात. लक्षात घ्या मित्रांनो, मी सुद्धा दिवसभर काम करत असतो, मलाही विश्रांतीची आवश्यकता असते. त्यामुळे शक्यतो आपला जो कॉल आहे तो सकाळी साधारणतः 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण कॉल करू शकता. रात्री उशिरा कॉल करणं हे योग्य नसतं. मी बऱ्याचशा वेळा काही कामामध्ये वगैरे असू शकतो, ट्रेनिंगमध्ये असू शकतो, लेक्चरमध्ये असू शकतो. कदाचित आपला कॉल जर नाही उचलला गेला तर आपण व्हॉट्सअपवरती आपला जो काही मेसेज आहे तो पाठवू शकता, आपल्याला त्याचा नक्कीच रिप्लाय मिळेल. तर ही आलेली जी काही संधी आहे आपल्या महाराष्ट्रामधील सर्व या ठिकाणी माझे सर्व बंधू आणि भगिनी, आपणा सगळ्यांना विनंती आहे, आपण रजिस्ट्रेशन करा, हा कोर्स शिकून घ्या, आपलं भविष्य उज्ज्वल बनवा. आपल्या IDTRमधून बरेचसे विद्यार्थी शिकून गेले आणि आपल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये, देशाच्या केंद्रीय विभागामध्ये ड्रायव्हर या पदावरती आपली नोकरी करत आहेत. त्यामुळं आपण जास्तीत जास्त हा जो मेसेज आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे हा जो गरजूवंत आहे, ज्याला नोकरीची आवश्यकता आहे परंतु लायसन आहे परंतु ड्रायव्हिंग करता येत नाही, तर अशा सर्वांना हा फायदेशीर व्हिडिओ आहे. IDTR ही फार मोठी संस्था आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग मिळतं आहे, तर कृपया याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी काही लिंक पाठवलेली आहे त्या लिंक पूर्णपणे व्यवस्थित भरायची, आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर आपल्याकडे जे असणारं जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे ते ड्रायव्हिंग लायसन अपलोड करायचं आणि अपलोड केल्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर त्याचा जो काय स्क्रीनशॉट आहे किंवा त्याचा अपलोड केलेलं जे काही इमेज आहे ती मला व्हॉट्सअपवरती पाठवा. आपण व्हॉट्सअपवर पाठवल्यानंतर मी चेक केल्यानंतर माझ्या लक्षात येतं की ह्या व्यक्तीने आपला हा फॉर्म भरलेला आहे. मला माझ्या मेलला ह्या सर्व माहिती मिळत असतात. त्यामुळं सर्वांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्याला आपला भारत देश हा जो आहे हा अपघातमुक्त कसा करता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.